पिंक रूमची संकल्पना अशी आहे की ज्या किशोरवयीन मुली आहेत की ज्या किशोर वयीन मुलींना साधारणपणे मासिक पाळी सुरू होते किंवा मासिक पाळीच्या अनुषंगाने त्यांना काही थोडी प्रायव्हसी मेंटेन करावी लागते किंवा फक्त मासिक पाळीच नाही, काही असं आपण क्रीडाविषयक खेळ पण घेत असतो, त्यावेळी मग त्यांना काही वेगळा युनिफॉर्म घालायचा आहे, त्यासाठी त्यांना चेंजिंग रूम हवी असते किंवा इतरही त्यांना असं काही थोडं डाऊन वाटतंय, अशा वेळी त्यांना आराम करण्याची गरज आहे. अशा इतर सगळ्या बाबतीमध्ये मुलींना एक स्वतंत्र असं एक रूम असावी आणि ती पिंक रूम म्हणण्यामागचं तुम्ही गुगलला जर सर्च केलं ना तर पिंक रूम ही बेसिकली अशी मुलींसाठी डिझाईन केली जाते, कारण पिंक या कलरचं जे हे आहे की एक छान शांत वाटतं त्या कलरमध्ये, हा एक म्हणून तो पिंक रूम हा कॉन्सेप्ट आहे. आणि त्याच्यामध्ये आता आम्ही काय केलं होतं खरं तर बेसिकली की एक साधं मिनिमम पिंक रूमसाठी काय असावं, म्हणजे याच्यासाठी आपण जिल्हा परिषदचा किंवा डी पी सीचा कुठलाही निधी खर्च केलेला नाही. पिंक रूममध्ये काय असावं हे आम्ही सगळ्यांना दिलं. त्या अनुषंगाने आम्ही समन्वय मीटिंग असते आमची, सर्व बी डी ओ, गट शिक्षण अधिकारी, सगळ्या तालुका स्तराचे अधिकारी असतात. त्या अधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये हा कॉन्सेप्ट सगळ्यांना समजावून सांगितला आणि लोकली जे काही वेगवेगळे फंड अवेलेबल आहेत, म्हणजे ग्रामपंचायतीचा फंड असेल, शाळा अनुदानाचा फंड असेल, काही ठिकाणी माजी विद्यार्थी मेळाव्यामधून निधी उभा झाला, काही ठिकाणी सी एस आर ॲक्टिव्हिटीमधून निधी उभा झाला, तर त्यातून तुम्ही करा. आता पिंक रूममध्ये एक साधारण किमान पंधरा बाय पंधराची एक रूम असावी, त्याला पिंक कलर द्यावा, मुलींना आराम करण्यासाठी एक छोटा बेड असावा, गादी असावी, बसण्यासाठी खुर्ची असावी, सॅनिटरी वेंडिंग मशीन असावी, सॅनिटरी पॅडचं डिस्पेन्सर असावं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असावी, अशा एक बेसिक सुविधा किंवा नाविन्यपूर्णरित्या अजून इनोव्हेटिव्हली तुम्हाला काही करायचं असेल तर करा, असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्याच्यामध्ये खूप शाळांनी नाविन्यपूर्ण पिंक रूमसुद्धा डिझाईन केल्या आहेत. काही ठिकाणी त्यांनी मासिक पाळीविषयीचं व्यवस्थापन कसं करावं ह्याचे डिजिटल बोर्ड तयार केलेले आहेत. काही ठिकाणी जसं आजीबाईचा बटवा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे, काही ठिकाणी प्रथमोपचार पेटी ठेवलेली आहे किंवा काही ठिकाणी इतर अनेक अशा गोष्टी आहेत, म्हणजे लायब्ररीसाठी बुक्स तिथं उपलब्ध करून ठेवलेले आहेत. आणि मेन दोन गोष्टी आम्ही कनेक्ट केलेल्या आहेत, किशोरी संवाद कार्यक्रम आणि पिंक रूम. किशोरी संवाद कार्यक्रमामध्ये आम्ही काय केलेलं आहे की प्रत्येक शाळेमध्ये महिला शिक्षिका असावी, ज्या ठिकाणी महिला शिक्षिका नाही त्या ठिकाणी आम्ही केंद्रातल्या इतर शाळेतली महिला शिक्षिका जोडून दिलेली आहे किंवा काही केंद्र आम्हाला अशी मिळाली की आमच्या पूर्ण केंद्रामध्ये महिला शिक्षिका नाहीये. मग अशा ठिकाणी आम्ही अंगणवाडी सेविका असेल, आमची आशा सेविका असेल किंवा अगदी तसंही शक्य नाही केंद्रामध्ये महिला शिक्षिका नाहीये, मग अशा ठिकाणी आम्ही अंगणवाडी सेविका असेल, आमची आशा सेविका असेल किंवा अगदी तसंही शक्य नाही झालं तर व्यवस्थापन समितीची एखादी महिला पालक असेल त्यांना आम्ही जोडून दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग आनंददायी शनिवार आपण घेतच असतो, तर आनंददायी शनिवारचा उपयोग करून या महिला शिक्षिका असतील किंवा इतर आम्ही आज कनेक्ट करून दिलेल्या ह्या महिलांनी शाळेमध्ये जावं, मुलींशी बोलावं आणि एक त्यांना एक गोपनीयतेचं वातावरण पण मिळावं आणि त्यांना काही त्यांचे प्रश्न असतील, असं व्हायला नको की के केवळ तुमचं म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल सुरू झाली म्हणून मुली शाळेत येत नाहीयेत किंवा एक चांगलं म्हणजे चेंजिंग रूम पण त्यांना मिळावी, त्यांना कुणाशी त्याविषयी बोलायचं असेल तर बोलण्यासाठीची जागा पण मिळावी, बोलण्यासाठी तेवढी विश्वासू व्यक्ती पण त्यांना उपलब्ध व्हावी आणि ओव्हरऑल मुलींचा अटेंडन्स वाढावा की ज्याचा परिणाम त्यांच्या म्हणजे शैक्षणिक गुणवत्तेवर चांगला आपल्याला दिसून येईल, असा हा आमचा याच्या मागचा सगळ्याचा कॉन्सेप्ट आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात नेमकी क- क- कशा प्रकारचा राबवण्यात येत आहे, किती शाळांमध्ये सहभागी झालेले आहेत?
आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आपल्या आठशे त्रेसष्ट आठशे तेहतीस शाळा आहेत की ज्या ठिकाणी आमचे सहावी ते आठवीचे वर्ग आहेत किंवा सहावीपेक्षा जास्त मोठे वर्ग, त्याच्यामध्ये आमचे चार हायस्कूल्स पण आहेत. तर आठशे तेहतीस पैकी सातशे सत्तर शाळांमध्ये पूर्ण झालेल्या आहेत आमच्या पिंक रूम. बाकी काही ठिकाणी जागेचे इश्यू आहेत किंवा इतर काही छोटे छोटे इश्यू आहेत, इथेही ते काम प्रगतीपथावर आहे किंवा काही ठिकाणी करूनही घेत आहेत, जागा उपलब्ध करून घेणं असेल किंवा इतर निधीची उपलब्धता असेल याप्रमाणे पण करून घेण्याचं सुरू आहे. म्हणजे त्रेसष्ट ठिकाणी जिथं आमचं प्रगतीपथावर आहे त्या ठिकाणी, म्हणजे अशा पद्धतीनं सद्यस्थिती तरी आठशे तेहतीस पैकी सातशे सत्तर शाळांमध्ये पिंक रूम तयार झालेले आहेत आणि त्याचा वापर देखील सुरू झालेला आहे.
राज्यातील हा पहिलाच उपक्रम आहे असल्याचं सांगण्यात येत आहे, नेमकं काय परिस्थिती आहे?
हो हो, हा राज्यातील हा पहिलाच उपक्रम आहे. खरं तर ह्याचं सगळं क्रेडिट राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गोरे साहेब यांना जातं. गोरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री ग्रामस्वराज अभियानचं आपल्याला इनॉग्रेशन करायचं होतं कोल्हापूर जिल्ह्याचं, त्यावेळी त्यांना इन्व्हाइट केलेलं होतं माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आणि त्या दौऱ्यादरम्यान त्यांनी तो कॉन्सेप्ट सीओ सरांना सांगितला आणि सीओ सरांनी इमिजिएटली की आपण करूया रन, काही अडचण नाही आहे. आणि त्या पद्धतीनं मग आम्ही तो कॉन्सेप्ट पुढे डिझाईन करून खालीपर्यंत इम्प्लिमेंट केला आणि आत्तापर्यंत तरी कोल्हापूरच आपण आहोत की याच्या बाबतीमध्ये आपण काम केलेलं आहे.